महिला बँकेच्या 242 कोटीच्या कर्ज घोटाळ्यातील 3 आरोपींना पोलिसांनी सोमवारी अटक केली. यापूर्वी 4 जणांना ताब्यात घेतले होते. आता मात्र या बँक घोटाळ्यातील आरोपींची संख्या 7 अशी झाली आहे. प्रकाश आनंदराव पिसाळ राहणार उज्ज्वल नगर भाग 3, प्रशांत काशीनाथ पामपट्टीवार राहणार श्रीराम अपार्टमेंट संकटमोचन आणि रमेश उर्फ जयदेव पांडुरंग अग्रवाल राहणार यवतमाळ अशी नव्याने अटक करण्यात आलेल्या 3 आरोपींची नावे आहेत. यापूर्वी SITने महिला बँकेच्या तत्कालीन CEO राहणार यवतमाळ या चौघांना अटक केली होती. हे चौघेही सध्या पोलीस कोठडीत आहे. स्थानिक बाबाजी दाते महिला सहकारी बँकेत सुमारे 242 कोटींचा कर्ज घोटाळा झाला. त्यामध्ये प्रमुख 23 आरोपींसह एकूण 206 जणांवर येथील अवधूतवाडी पोलीस ठाण्यात गुन्हे दाखल करण्यात आले. या घोटाळ्याचा तपास SITचे प्रमुख तथा दारव्हा उपविभागीय पोलीस अधिकारी रजनीकांत चिलमुला हे करीत आहे. त्यांच्याकडून टप्प्याटप्प्याने घोटाळ्यात सामील आरोपींना अटक केली जात आहे. अटकेचे सत्र सुरू होताच अनेक जण पसार झालेत. त्यामुळे त्यांना उपस्थित राहण्यासाठी कुटुंबियांकडे पत्र देत चौकशीसाठी पाचारण केले जात आहे. त्याचाच एक भाग म्हणून आरोपी प्रकाश पिसाळ, प्रशांत पामपट्टीवार आणि जयदेव अग्रवाल या तिघांनी पत्र देत पाचारण करण्यात आले. पोलिसांनी त्यांची चौकशी केली, मात्र चौकशीत सहकार्य न करता त्यांनी उडवाउडवीची उत्तरे दिली. त्यामुळे तिघांनाही बेड्या ठोकण्यात आल्याची माहिती पोलिसांकडून देण्यात आली आहे. ही कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक कुमार चिंता, अपर पोलीस अधीक्षक पियुष जगताप, SDPO Rajinikanth Chilmula यांच्या मार्गदर्शनात पोलीस निरीक्षक अरुण परदेशी यांच्यासह पथकातील अधिकारी व कर्मचाऱ्यांनी केली.